मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांनी मराठीमध्ये अर्ज सादर केले होते त्यांचे अर्ज या ठिकाणी मंजूर होणार आहेत. या संदर्भातील जी अधिकृत माहिती आहे ती अदिती तटकरे या ज्या बालविकास मंत्री आहेत, महिला व बालविकास मंत्री, यांनी त्यांच्या ट्विटरवर या संदर्भात माहिती दिलेली आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जेव्हा सुरुवातीला लॉन्च झाली त्यावेळेस अनेकांनी घाईघाईने अर्ज केले. यामध्ये मग ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर किंवा इतर जे शासनाचे कर्मचारी आहेत त्यांना या संदर्भात प्रशिक्षण होतं. परंतु लाडकी बहीण योजनेसाठी कोणीही कोणतीही महिला अर्ज करू शकत असल्याने त्या ठिकाणी त्यांना सविस्तर अशी माहिती नव्हती. यामुळं झालं काय की काही चुकीची माहिती टाकल्या गेली, त्याच पद्धतीने काही चुकीचे डॉक्युमेंट्स अपलोड केले गेले आणि मग झाला असा परिणाम की ह्या अर्ज आता काही ठिकाणी बाद होत आहेत, रद्द होत आहेत. तर या ठिकाणी जेव्हा तुम्ही नारी शक्ती ॲपमध्ये हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज सादर केले त्यावेळेस त्या ठिकाणी जी माहिती विचारली गेली ती मराठीमध्ये होती. म्हणजे महिलेचं नाव, आधार क्रमांक, मोबाईल नंबर, तर ही माहिती मराठीमध्ये विचारली गेली. मग मराठीमध्ये माहिती विचारली गेली त्यानुसार अनेकांनी मराठीमध्येच ती माहिती त्या ठिकाणी सादर केली. परंतु आता नुकतीच शासनाची एक नवीन वेबसाईट लॉन्च झालेली आहे, माझी लाडकी बहीण योजना. त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज करतानाच तुमचं जे अकाउंट क्रिएशन असतं, खातं निर्माण करण्यासाठी एक फॉर्म असतो, त्या ठिकाणी स्पष्ट लिहिलेलं आहे की तुम्हाला ही जी माहिती आहे ही इंग्रजीमध्ये भरावी लागणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात सुरुवातीपासूनच थोडा गोंधळ झाला होता. ज्यावेळेस हा GR आला 28 तारखेला, समथिंग 28 किंवा 27 तारखेला जुलैला हा GR आला आणि त्यानंतर लगेच 1 तारखेपासून 1 जुलैपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज सुरू म्हणजे भरण्यास सुरुवात झाली. त्यावेळेस हवी तशी माहिती लोकांना नव्हती. अर्ज कसा करायचा किंवा जे डॉक्युमेंट अपलोड कसे करायचे, अर्ज मराठीत भरायचा का इंग्रजीत भरायचा, या संदर्भात सविस्तर माहिती नसल्याने अनेकांनी काही अर्ज इंग्रजीमध्ये सादर केले आणि काहींनी मराठीमध्ये अर्ज सादर केले. परंतु जर तुम्ही हा अर्ज मराठीमध्ये सादर केला असेल तर काळजी करण्याचं काहीही कारण नाही. तुमचा अर्ज जरी तुम्ही मराठीमध्ये सादर केला असेल तरी तो अर्ज मंजूर होणार आहे. म्हणजे असं काही नाही की तुम्ही मराठीमध्ये अर्ज केला मग आता आपला अर्ज रद्द होतो की काय, असे प्रश्न अनेक जणांना पडलेले आहेत. परंतु तसं काही नाही. तसं क्लिअरिफिकेशनच जे आपले महिला व बालविकास मंत्री आहेत त्यांनी त्यांच्या ट्विटरवर काल दिलेलं आहे. तर या संदर्भातील ट्विट देखील तुम्ही त्या ट्विटरवर जाऊन बघू शकता. परंतु माझा एक वैयक्तिक सल्ला तुम्हाला असा असेल की जर म्हणजे आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्याची तारीख जी आहे ती शेवटची 31 ऑगस्ट 2024 आहे. म्हणजे अजूनही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यास सुरुवात चालूच आहे. आता जर तुम्हाला अर्ज भरायचा असेल, तुम्ही नवीन असाल, अर्ज करायचा असेल तर तो शक्यतो इंग्रजी भाषेमध्ये करा, कारण इंग्रजी भाषेमध्ये जर अर्ज केला तर त्या ठिकाणी तुम्हाला काही अडचण येणार नाही. तर हे जे मॅसेज फिरत होते किंवा काही ठिकाणी असं ऐकायला मिळालं की मराठीमधले अर्ज बाद होऊ शकतात, तर असं काही नाही. तुमचा अर्ज जर इंग्रजीमध्ये समजा मराठीमध्ये असेल तर तो रद्द होणार नाही. या संदर्भातील सविस्तर माहिती शासनाने दिलेली आहे, त्यामुळे काळजी करू नका. हे अर्ज मंजूर होणार नाही, म्हणजे मंजूर होणार आहे त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही मराठीत अर्ज भरला आणि मंजूर झाला. त्या तुम्हाला डॉक्युमेंट्स देखील चांगले, म्हणजे जे रिक्वायर्ड डॉक्युमेंट आहे ते लागेल, दोन्ही साईडचे जे बाजू आहे ती अपलोड करावं लागेल, सगळा फॉर्म व्यवस्थित असेल आणि तुमचा अर्ज मराठीत असेल तर तो मंजूर होऊ शकतो. हे एक अपडेट होतं, तुम्हाला सांगणं गरजेचं होतं. धन्यवाद.